हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Gauri's Recipe Kolhapur या चॅनेलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. केक म्हटलं की लहानापासून मोठ्यापर्यंत केक सगळ्यांना आवडतो. तर इतका सोपा आपण बेकरी स्टाईल कस्टर्ड रवा केक बनवणार आहे. सहज कोणीही बनवू शकेल इतका सोपा आहे केक हा. चला तर मग वेळ न वाया घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर इथं मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आहे. मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये एक कप रवा घातला आहे. रवा जर आपल्याला वाटीने मोजून घ्यायचा असेल तरीही चालेल. एक कप रवा आहे तर त्या ठिकाणी आपल्याला अर्धा कप आपल्याला साखर ॲड करायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. आता आपल्याला मिक्सरमध्ये छान अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर एकदम बारीक अशी पावडर तयार करायची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता छान आता बारीक झाले आहे अशा पद्धतीने. तर आता यामध्ये सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्येच घालून घ्यायचं आहे. तर आपल्याला आता पाऊण कप आपल्याला तेल घालायचं आहे. तेल झाल्यानंतर इथं दूध घालायचं आहे. तर एक कप दूध घातलं आहे. थोडीशी साय पण त्याच्यावरती आहे, तर छान लागतो केक. तर यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर घालायचा आहे. त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला खायचा सोडा आणि दोन चमचे आपल्याला कस्टर्ड पावडर घालायचा आहे. जर तुमच्याकडे नसेल तरी तुम्ही स्किप करू शकता. एक चमचा इसेन्स घालायचा आहे, व्हॅनिला इसेन्स घातला आहे. तर चमच्याने छान मिक्स करून घेऊया, म्हणजे छान वाटलं जाईल. आता मिक्सरमध्ये ना छान आपण एकदम बारीक आपल्याला बेटर तयार करून घ्यायचं आहे. तर हे बेटर तयार करत असताना आपल्याला गॅसवरती ज्या आपण भांड्यामध्ये केक बेक करणार आहोत ते भांडं आपल्याला पाच मिनटं प्रीहीट करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ज्या भांड्यामध्ये केक करायचा आहे त्यामध्येही आपल्याला बटर पेपर लावून घ्यायचा आहे. तर इथं मिश्रण छान झालं आहे, बघू शकताय तुम्ही. तर यामध्ये आपल्याला आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता. मी इथं टुटी फ्रुटी घातली आहे. तर रवा कस्टर्ड केक आहे म्हटल्यानंतर टुटी फ्रुटी घातलीच पाहिजे, खूप छान लागते. तर हे पूर्ण मिक्स करून घेऊया. तर इथं छान मिक्स झालं आहे. तर आपल्याला कुकरचं भांडं घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे टीन नसेल तरी चालतो. तर कुकरच्या ह्या डब्यामध्ये आपण घालून घेणार आहे. तर याला मी बटर पेपर लावून घेतला आहे. आता वरून थोडी आपल्याला सजावटीसाठी आपल्याला छान टुटी फ्रुटी घालून घ्यायची आहे. यामध्ये बदामही देखील तुम्ही वरून घातले तरी चालेल, खूप छान होतो केक हा. तर टुटी फ्रुटी ही घालून घेतली आहे.
थोडंसं आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे. ज्या भांड्यामध्ये आपल्याला केक बेक करायचा आहे ते भांडं मी या ठिकाणी घेतलं आहे. तर मी इडलीचं भांडं घेतलं आहे, तर तुम्ही कढई किंवा तवा देखील घेऊ शकता, कुकर चालेल. तर इथं त्यामध्ये मी अर्धी वाटी मीठ घातलं आहे आणि एक स्टँड ठेवला आहे आणि आपल्याला हा डबा त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर या भांड्यामध्ये छान बेक होतो हा केक. तर झाकण लावून आपल्याला पस्तीस मिनटं छान केक बेक करून घ्यायचा आहे. तर इथं पस्तीस मिनिटानंतर बघू शकता केक इतका छान फुलला आहे की खूप मस्त. तर आता चाकूने बघू शकता इतका क्लीन आला आहे. तर केक आपला छान असा मस्त झाला आहे. तर आता आपण बाहेर काढून घेऊया. केक आपल्याला पंधरा मिनटं छान असा थंड करून घ्यायचा आहे. तर इथं पंधरा मिनिटानंतर कनी चाकूच्या साहाय्याने आपण कडा त्याच्या मोकळा करून असा टॅप करून घेतला. तर बघू शकताय इतका सुंदर असा हा केक झाला आहे, इतका मस्त झाला आहे. तर तुम्हाला केक कट करून दाखवते. इतका मस्त हा केक कट झाला आहे. तर लहान मुलांना खूप आवडतो हा केक, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. तर बघू शकताय इतका छान एकदम मऊसूत हा असा आपला कस्टर्ड रवा केक बनवून तयार आहे. तर सर्व केक कट करून एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते. वा, इतका छान दिसतो ना हा केक, मस्तच वाटतो. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली आहे का, मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ संपूर्ण पाहायला खूप खूप धन्यवाद. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.